मान्सूनची वाटचाल यंदा वेगाने सुरू आहे. मान्सून सरासरी वेळेच्या पाच दिवस आधीच अंदमानात दाखल झालाय. मान्सूनने दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, दक्षिण अंदमान समुद्राचा काही भाग, निकोबार बेटे आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागापर्यंत वाटचाल केली आहे. पुढील तीन ते चार दिवसात मान्सून आणखी काही भागात प्रगती करेल, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. निकोबार बेटांवर मागील चोवीस तासांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय, तर मागील दोन दिवसांमध्ये काही भागात सर्वदूर पाऊस पडतोय. मागील दोन दिवसांमध्ये पश्चिमी वाऱ्यांचा वेग आणि खोली दक्षिण बंगालच्या उपसागर, निकोबार बेटे आणि अंदमान समुद्रात वाढतायत. पश्चिमी वाऱ्यांचा वेग समुद्राच्या सरासरी पातळीच्या एक पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर वीस नॉट्सपेक्षा अधिक आहे. तर दक्षिण बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि अंदमान समुद्रात पश्चिमी वाऱ्यांची खोली चार पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर आहे. वरील सर्व घडामोडी लक्षात घेऊन मान्सून आज दक्षिण बंगालचा उपसागर, दक्षिण अंदमान समुद्रात, निकोबार बेटे आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात दाखल झाल्याचं हवामान विभागाने जाहीर केलंय. तसंच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरिनचा काही भाग, तसेच दक्षिण बंगालच्या उपसागराचा काही भाग, संपूर्ण अंदमान आणि निकोबार बेटे, उरलेला अंदमान समुद्राचा भाग आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागात प्रगती करेल, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.